या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 6वीचा सामान्य विज्ञान विषयाचा पाठ क्रमांक 6 पदार्थ आपल्या वापरातील या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय समजून घेणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता 6वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर हा माझा WhatsApp number आहे, जो तुम्ही Sahaj Adhyayan या नावाने सेव्ह करून मला व्हॉट्सअपवर इयत्ता 6वी असा मेसेज करा. मी तुम्हाला इयत्ता 6वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाठवेन. तर इथे आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे, योग्य शब्द वापरून रिकाम्या जागा भरा. ज्यामध्ये पहिलं विधान आहे, वल्कनायझेशनमध्ये तयार होणारे रबर टिंबटिंब पदार्थ आहे. तर इथे उत्तर लिहायचं, वल्कनायझेशनमध्ये तयार होणारे रबर मानवनिर्मित टणक पदार्थ आहे. त्यानंतर आता आपण दुसरं विधान पाहूयात. तर इथे आपल्याला सांगितलेलं आहे, नैसर्गिक पदार्थावर टिंबटिंब करून मानवनिर्मित पदार्थ तयार केले जातात. तर इथे उत्तर आहे प्रक्रिया. म्हणून आपण पुन्हा लिहून घ्यायचं, नैसर्गिक पदार्थावर प्रक्रिया करून मानवनिर्मित पदार्थ तयार केले जातात. आता पुढील विधान पाहूयात, जिथे आपल्याला सांगितलेलं आहे, न्यूयॉर्क व लंडन येथे टिंबटिंब हा कृत्रिम धागा तयार झाला. याचं उत्तर आहे नायलॉन. म्हणून आपण इथे लिहायचं आहे, न्यूयॉर्क व लंडन येथे नायलॉन हा धागा तयार झाला. आता पुढील विधान पाहूयात, रेयॉनला टिंबटिंब नावाने ओळखले जाते. तर इथे आपण लिहायचं आहे, रेयॉनला कृत्रिम रेशीम नावानं ओळखले जाते. त्यानंतर पुढे प्रश्न क्रमांक 2, उत्तरे लिहा, ज्यामध्ये पहिला उपप्रश्न आहे, मानवनिर्मित पदार्थांची गरज का निर्माण झाली? मग इथे आपण उत्तर लिहायचं आहे, सतत नवीन गोष्टींचा शोध घेणे, जीवन अधिक सुकर करणे हा मानवाचा स्वभाव आहे. मानवाच्या वाढत जाणाऱ्या गरजा पूर्ण करण्यासाठी मानवनिर्मित पदार्थांची निर्मिती करण्याची गरज निर्माण झाली. तर अशा पद्धतीने हे आपण उत्तर लिहिलं. आता आपण पुढील उपप्रश्न पाहूयात, जिथे आपल्याला सांगितलेलं आहे, निसर्गातून कोणकोणते वनस्पतीजन्य व प्राणीजन्य पदार्थ मिळतात. तर इथे आपल्याला दोन मुद्द्यांमध्ये हे उत्तर लिहायचं आहे, वनस्पतीजन्य पदार्थ आणि प्राणीजन्य पदार्थ. मग आपण अगोदर लिहूयात निसर्गातून मिळालेले वनस्पतीजन्य पदार्थ, ज्यामध्ये आपण लिहायचं आहे कापूस, ताग, अंबाडी, साग, फळे, फुले, लाकूड.
आणि त्यानंतर आपण लिहूयात निसर्गातून मिळणारे प्राणीजन्य पदार्थ, चामडे, रेशीम, लाख, मोती, लोकर. तर अशा पद्धतीने हे उत्तर झालेलं आहे. आता पुढे जाऊयात. पुढील उपप्रश्न आहे, वल्कनायझेशन म्हणजे काय? मग आपण उत्तर लिहायचं आहे, रबराला कठीणपणा आणण्यासाठी रबराला गंधकाबरोबर 3-4 तास तापवले जाते, त्यामुळे रबराला कठीणपणा प्राप्त होतो. या पद्धतीला वल्कनायझेशन असे म्हणतात. चला आता पुढे जाऊयात. नैसर्गिकरित्या कोणत्या पदार्थांपासून धागे मिळतात? मग इथे आपण लिहायचं आहे, नैसर्गिकरित्या कापूस, लोकर, ताग, अंबाडी या पदार्थांपासून धागे मिळतात. तर इथे आपला दुसरा प्रश्न कंप्लीट झालेला आहे. आता आपण प्रश्न क्रमांक 3 कडे जाऊयात. प्रश्न क्रमांक 3 ला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने हा व्हिडिओ लाईक करा, या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रश्न क्रमांक 3 मध्ये आपल्याला सांगितलेलं आहे आमचे उपयोग काय आहेत आणि पहिला जो उपप्रश्न आहे तो आहे माती. मग आपल्याला मातीचे इथे उपयोग लिहायचे आहेत. मग इथे पहिला उपयोग लिहायचा, शेतीसाठी मातीचा उपयोग केला जातो. बांधकाम करण्यासाठी मातीचा उपयोग होतो. विटा, कौले हे देखील मातीपासूनच तयार केली जातात. भांडी, चूल, कुंड्या अशा प्रकारच्या वस्तू तयार करण्यासाठी मातीचा उपयोग केला जातो. तर हे झालं उत्तर आपलं. आता पुढे जाऊयात. त्यानंतर आपल्याला सांगितलं आहे लाकूड. मग इथे लाकडाचे आपण उपयोग लिहायचे आहेत. पहिला उपयोग लिहायचा, इमारती, घरे बांधण्यासाठी लाकडाचा वापर केला जातो. घराचे खिडक्या, दरवाजे हे लाकडापासून तयार केले जातात. लाकडाचा वापर इंधन म्हणून देखील केला जातो. फर्निचर, खेळणी यांसारख्या अनेक वस्तू लाकडापासून तयार केल्या जातात. तर हे सर्व लाकडाचे उपयोग झाले. आता आपण पुढे जाऊयात. आता आपल्याला सांगितलेलं आहे नायलॉन. मग आता या नायलॉनच्या धाग्याचे जे उपयोग आहेत ते आपण सांगायचे. तर सर्वात अगोदर लिहायचं, नायलॉनचे धागे हे मजबूत, पारदर्शी आणि चमकदार असतात. त्यांचा वापर मासेमारीची जाळी तयार करणे, दोरखंड बनवणे, त्याचबरोबर वस्त्रनिर्मितीमध्ये देखील या नायलॉनचा वापर केला जातो. तर अशा पद्धतीने आपण इथे त्याचे उपयोग लिहून घेतले. आता पुढे जाऊयात कागद. कागदाचे उपयोग काय आहेत ते सांगा बरं. तर इथे सांगायचं आहे, कागदाचा वापर हा वह्या, पुस्तके, पुठ्ठे, कागदी पिशव्या इत्यादी साहित्य बनवण्यासाठी होतो.
टिश्यू पेपर, कलाकुसरीच्या वस्तू बनवणे, वर्तमानपत्र तयार करणे अशा विविध कारणांसाठी कागदाचा उपयोग केला जातो. तर हे सर्व कागदाचे उपयोग झाले. आता पुढे जाऊया. पुढे आपल्याला पदार्थ दिलेला आहे रबर. मग रबराचे उपयोग काय आहेत ते लिहूया. तर इथे लिहायचं आहे, वाहनांचे टायर बनवण्यासाठी रबराचा वापर केला जातो. रबरापासून खोड रबर, रबराचे चेंडू, रबराची खेळणी बनवली जातात. ओके, तर इथे रबराचे आपण उपयोग लिहून घेतले. आता पुढे जाऊयात. पुढे आपल्याला सांगितलेले आहे प्रश्न क्रमांक 4, कागद निर्मिती कशी केली जाते ते तुमच्या शब्दात लिहा. तर आपण ह्याचं सविस्तर उत्तर लिहूयात. मग सर्वात पहिला मुद्दा लिहायचा, कागद तयार करण्यासाठी सूचीपर्णी वृक्षांचा वापर केला जातो. वृक्षांच्या लाकडांच्या ओंडक्याची साल काढून त्याचे बारीक तुकडे केले जातात. हे तुकडे रसायनामध्ये खूप वेळ भिजत ठेवले जातात आणि त्यांचा लगदा तयार केला जातो. त्यामध्ये रंगद्रव्य टाकली जातात. हा लगदा रोलर्सच्या सहाय्याने पातळ लाटला जातो. लाटलेला हा लगदा पुढे कोरडा करून गुंडाळला जातो. तर अशा पद्धतीने कागद निर्मिती केली जाते. हे झालं आपलं चौथ्या प्रश्नाचं उत्तर. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 5, कारणे लिहा. आपल्याला इथे कारणं लिहायची आहेत. मग इथे सर्वात अगोदर काय सांगितलं आहे बघा, उन्हाळ्यात सुती कपडे वापरावेत. मग याची कारणं काय आहेत ती लिहूया. तर सर्वात अगोदर लिहायचं, उन्हाळ्यात सुती कपडे वापरावेत कारण सुती कपडे हे नैसर्गिक धाग्यापासून बनवले गेलेले असतात. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला येणारा घाम हा सुती कपड्यात सहज शोषला जाऊन आपले शरीर कोरडे राहते. कृत्रिम धाग्यांपासून बनवलेले कपडे वापरले तर उन्हाळ्यात उष्णतेचा त्रास होतो. तर ही सर्व कारणं लिहिली आपण. आता पुढे जाऊया. दुसरा आपल्याला उपप्रश्न दिलेला आहे, पदार्थांचा वापर करण्यामागे काटकसर करावी. आता ही काटकसर का करावी ह्या संबंधी जी कारणं आहेत ती लिहूया. स्वतःचे जीवन सुकर करण्यासाठी मानवाला नैसर्गिक आणि मानवनिर्मित असे दोन प्रकारचे पदार्थ वापरावे लागतात. निसर्गनिर्मित पदार्थ हे जैविक किंवा अजैविक असतात. ते वनस्पतींकडून तसेच प्राण्यांपासून आपल्याला उपलब्ध होतात. पदार्थ उपयोगात आणण्यासाठी त्यावर प्रक्रिया केल्या जातात. त्यातून पर्यावरणाला हानिकारक ठरणारे पदार्थ निर्माण होतात. मोठ्या प्रमाणावर पदार्थांचा वापर केला तर त्यांच्यावर ताण येऊन त्यांचे साठे संपून जातील, म्हणून पदार्थांचा वापर करण्यामागे काटकसर करावी. तर ही झाली सर्व कारणं. आता पुढे जाऊया.
कागद वाचवणे काळाची गरज आहे. तर इथे लिहायचं, कागद वाचवणे काळाची गरज आहे कारण कागद बनवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या कच्च्या मालामध्ये वृक्षांची मोठ्या प्रमाणावर तोड केली जाते. जेवढी कागदाची निर्मिती केली जाते तेवढ्या मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड केली जाते. जर मोठ्या प्रमाणावर अशीच वृक्षतोड होत राहिली तर निसर्गाचा समतोल ढासळेल, म्हणून कागद वाचवणे काळाची गरज आहे. आता त्यानंतर पुढे जाऊयात. मानवनिर्मित पदार्थांना जास्त मागणी आहे. मग इथे पहिला मुद्दा लिहायचा, नैसर्गिक पदार्थावर प्रक्रिया करून नवीन पदार्थ तयार केले जातात, त्यांना मानवनिर्मित पदार्थ म्हणतात. हे पदार्थ वापर करण्याला अधिक सोयीचे आणि कमी खर्चात मुबलक प्रमाणात मिळतात, त्यामुळे त्यांचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जाऊ लागला. म्हणून मानवनिर्मित पदार्थांना जास्त मागणी आहे. आता पुढील उपप्रश्न, कुथित मृदा हा नैसर्गिक पदार्थ आहे. मृदेत विघटन करणारे जीवाणू आणि इतर सजीव असतात. ते कुजणाऱ्या पदार्थांचे विघटन करून त्यांचे रूपांतर मातीत करतात. कुथित मृदा ही निसर्गात होणाऱ्या नैसर्गिक प्रक्रियांमुळे तयार होते, म्हणून कृथित मृदा हा नैसर्गिक पदार्थ आहे. तर अशा पद्धतीने ही आपली सर्व कारणं लिहून झालेली आहेत. त्यानंतर पुढे प्रश्न क्रमांक 6. आता प्रश्न क्रमांक 6 मध्ये काय सांगितलंय बघा, कसे मिळवतात याची माहिती मिळवा. आणि पहिला उपप्रश्न आहे, लाख हा पदार्थ निसर्गातून कसा मिळवतात? मग इथे आपण उत्तर लिहायचं, लाखेच्या किड्यापासून लाख हा पदार्थ मिळतो. पिंपळ, वड, बोर, खैर इत्यादी वर्गातील वृक्षांवर ही कीड आढळते. तिचा आकार अतिशय सूक्ष्म असतो. वृक्षांचा रस शोषून घेत असताना आपले रक्षण करण्यासाठी ती तिच्या तोंडातून एक प्रकारची लाळ सोडते. हवेच्या संपर्कात आल्यावर त्यापासून लाख तयार होते. तर अशा पद्धतीने आपण लाख मिळवतो. त्यानंतर आता पुढे जाऊयात. मोती हे रत्न कसे मिळवतात? तर इथे उत्तर लिहायचं, मोती हे रत्न शिंपल्यातून मिळवले जाते. काही ठराविक प्रजातींच्या शिंपल्यामध्ये कोणताही परकीय कण नैसर्गिकरित्या शिंपल्यात शिरला की शिंपले त्याच्या भोवती विशिष्ट प्रकारच्या पदार्थाचे थर टाकतात, त्यापासून मोती तयार होतो.
सध्या प्रयोगशाळांमध्ये कृत्रिमरित्या देखील मोती तयार केला जातो. यामध्ये कृत्रिमरित्या कोणताही परकीय कण पर्ल ऑयस्टर या शिंपल्याच्या शरीरात सोडला जातो आणि त्यापासून कृत्रिम मोती मिळवला जातो. तर बघा, अशा पद्धतीने इथे सहाव्या प्रश्नातील दोन्ही उपप्रश्न संपले आणि ह्यासोबतच सहाव्या पाठाचा स्वाध्याय देखील कंप्लीट झाला. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओखाली कमेंट करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता सहावी असा मेसेज करा. मी तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाठवेन. तर हा व्हिडिओ आपण इथे संपवूयात. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.